हे पेढे तुम्ही बघू शकता, फक्त दोन मिनिटात तयार झाले आहेत. विश्वास बसत नाही ना, पण हे खरं आहे. आज मी तुम्हाला इतके पौष्टिक आणि झटपट पेढे दाखवणार आहे की ते बनवण्यासाठी तुम्हाला गॅस लावायची सुद्धा गरज भासणार नाही. साखर, गूळ, मिल्क पावडर, खवा, दूध कशाचाही वापर न करता पौष्टिक पेढे कसे बनवायचे ते वेळ न घालवता लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पेढे बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी लागणार आहे ते म्हणजे भाजलेले चणे. हो, आपण आज भाजलेल्या चण्यांपासून पेढे बनवणार आहोत. तर हे चणे मी भाजलेले घेतले आहेत आणि त्याची संपूर्ण सालं काढून टाकली आहेत. कपाने म्हणाल तर मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर केला आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर साठ ग्रॅम एवढे मी भाजलेले चणे घेतले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ह्यामध्ये हे चणे घालायचे आहेत. तुमच्याकडे चणे उपलब्ध नसतील तर तुम्ही भाजकी चणा डाळ असते, डाळवं, ते सुद्धा वापरू शकता, पण त्यामध्ये हलकासा कच्चेपणा असतो, ती तुम्हाला भाजून घ्यावी लागेल. आता ह्यामध्ये आपल्याला गोडीसाठी टाकायचं आहे साखर, गूळ कशाचाही वापर न करता आज आपण खजूर वापरणार आहोत. इथे मी काळे खजूर घेतले आहेत, ते गोडीला कमी असतात, साखरेचं प्रमाण त्यामध्ये कमी असतं. तुम्ही साधे खजूर सुद्धा वापरू शकता. या खजुरामधल्या मी बिया काढून टाकल्या आहेत आणि देठं सुद्धा. मी हे खजूर बिया आणि देठं काढून मेजरमेंट कपाचा एक कप एवढे घेतले आहेत आणि वजनामध्ये म्हणाल तर एकशे वीस ग्रॅम, म्हणजे आपण जेवढे चणे घेतलेले त्याचे दुप्पट खजूर घेतले आहेत. तुम्ही प्रमाण गोडाचं कमी अधिक सुद्धा करू शकता. मी जे प्रमाण सांगितलं आहे त्यामध्ये मध्यम गोडीचे पेढे तयार होतात, त्यामुळे तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर खजुराचं प्रमाण वाढवू शकता. आता हे दोन्ही जिन्नस फक्त मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. चालू बंद मिक्सर करायचं सुरुवातीला आणि फिरवून घ्यायचं. तयार झालेलं मिश्रण लगेचच आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही पेढे केलेत तर ज्यांना मधुमेह आहे किंवा साखर खायची नसेल, गूळ खायचा नसेल अशी व्यक्तीसुद्धा खाऊ शकते. डाएट करणारे, जिमला जाणारे, प्रोटीन रिच असे हे पेढे आहेत. सणवार म्हटलं की गोड गोड आपण खातो, वजन देखील वाढण्याची भीती असते, त्यामुळे अशा पद्धतीने पौष्टिक पेढे तुम्ही नक्कीच बनवू शकता. काही जणांना जेवणानंतर गोड खायची सवय असते किंवा संध्याकाळी काहीतरी गोड खातात, तर अशा वेळेस हा पौष्टिक पर्याय तुम्ही नक्कीच निवडू शकता. आता हे पीठ फक्त आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि ज्या आकाराचे पेढे तुम्हाला बनवायचे आहेत तर असे छोटे छोटे त्याचे गोळे करून घ्यायचे. आज मी पेढ्यांचा साचा वापरून पेढे करणार आहे, जसे दुकानात मिळतात तसे, पण तुमच्याकडे काही साचा नसेल तर अशा पद्धतीने गोलाकार करू शकता आणि थोडासा चपटा करून मध्ये असा खड्डा देऊ शकता आणि मध्ये आवडीचं ड्रायफ्रूटसुद्धा भरू शकता. पण मी हे पेढे आणखीन सुंदर दिसण्यासाठी हा असा साचा वापरणार आहे. एक गोळा करून घ्यायचा आणि असा आतमध्ये भरायचा आणि फक्त दाबून घ्यायचा की इथे आपलं लगेच नक्षीदार पेढा तयार आहे. बघू शकता हा पेढा किती सुंदर दिसत आहे. सुंदर नक्षी यावर उमटली गेली, अगदी बाजारात मिळतात तसेच. आणखी एक तुम्हाला मी करून दाखवते. असा गोळा फक्त एक करून घ्यायचा आणि मळून यामध्ये भरायचा आणि दाबून घ्यायचा. लगेच आपला पेढा नक्षीदार तयार होतो. इथे मी सर्व पेढे बनवून घेतले आहेत. बघू शकता किती पेढे तयार झाले आहेत. फक्त आपण साठ ग्रॅम चणे आणि एकशे वीस ग्रॅम खजूर वापरलेला. याचे बारा पेढे तयार होतात, पण एक पेढा इथे आधीच संपला गेला आहे. आता ह्यावर मी थोडेसे पिस्त्याचे काप लावून घेणार आहे, म्हणजे आणखीन सुंदर दिसतील. तुम्हाला माझी आजची ही पौष्टिक पेढे बनवण्याची पद्धत कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा असा पौष्टिक पर्याय निवडता येईल. Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की करून बघा येत्या रक्षाबंधनला आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.